See core capabilities, and I think the student team will explain to you how these core capabilities could be used for a senior citizen.
Humanoid robot. For this project, IBM has given a funding of rupees 10 lakhs along with access to its Bluemix cloud platform. Nao is product of French company Aldebaran. It's too cute to work with. Its height is hardly 2 feet, weight is 5 kg.
Do you want me to remind you?
4:10 p.m. So as soon as 4:10 hits, it'll say out the reminder.
Please take your medicine tonight.
Tell me something I don't know.
It was originally green.
Stop listening. The sentiment and said something to cheer me up. So that way you can easily converse with it, tell it whatever you feel like, and it will give you an answer. And it will never make you feel lonely.
Can you try saying it again?
Read this.
Gut in Higher Secondary, Maharashtra State, Pune, 411001 iPad School Project Courseware.
Now, Gangnam Style is a very
हा प्रोजेक्ट असा आहे की याच्यामध्ये ह्युमोनाइड रोबोट याच्यावरती आपण प्रोजेक्ट केला आहे. ह्युमोनाइड रोबोट म्हणजे युजली रोबोट म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर मशीन्स येतात, कॉम्प्लेक्स मशीन येतात. तर हा जो रोबो आहे हा ह्युमन बिईंगसारखा दिसतो, माणसांसारखा दिसतो. तो छोटासा आहे, एकदम 2 फूट उंचीचा आणि 5 किलो वजन आहे. अल्डेबरन नावाची फ्रेंच कंपनी आहे, त्यांनी हा डेव्हलप केलेला आहे. हा रोबो ला परचेस करण्यासाठी आमचं कोलॅबरेशन आहे आयबीएम बरोबर. आयबीएमनं आम्हाला फंडिंग दिलेलं आहे फॉर पर्चेसिंग that. आणि आयबीएमचंच वॉटसन नावाचं एक कॉग्निटिव्ह कम्प्युटिंगचं टूल आहे. तर हे टूल वापरून आम्ही या रोबोचं प्रोग्रामिंग करतो आहे. या रोबोला आम्ही प्रोग्रामिंग अशा पद्धतीनं करतो आहे की that robo will work as senior citizens जे आहेत, वृद्ध लोकं आहेत, त्यांना मदतनीस किंवा त्यांचा एक मित्र म्हणून तो काम करू शकेल, कंपॅनियन म्हणून काम करू शकेल. आणि इंडियन कॉन्टेक्स्टमध्ये आम्ही याचं नाव चिंटू असं ठेवलं आहे, कारण एखादा जे एल्डरली व्यक्ती, घरातली वृद्ध व्यक्ती असतात, तर त्यांचा एखादा घरात छोटासा नातू असतो, तो त्यांचा मित्र असतो, तर त्यासारखा हा चिंटू त्यांचा मित्र म्हणून त्यांना त्यांच्याबरोबर काम करेल अशी थीम आहे.
सध्या आपल्या समाजामध्ये एक असा प्रॉब्लेम आहे की चांगल्या लाईफस्टाईल्समुळे मेडिसिन्स अवेलेबल आहेत, त्यामुळे वृद्ध लोकांची संख्या तर वाढती आहे, पण एक प्रकारे लोनलीनेस, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की त्यांच्याबरोबर कोणी आत्ता कंपनी नाही आहे घरी, अशी पण परिस्थिती निर्माण होती आहे. तर ह्या परिस्थितीमध्ये ह्या वृद्ध लोकांना मदत करण्यासाठी म्हणून आम्ही ह्या रोबोला प्रोग्रामिंग करून एक सोल्युशन देण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्यामध्ये हा रोबो जो आहे तो वृद्ध लोकांना पेपर किंवा पुस्तकं वाचून दाखवायला मदत करेल. त्यांना जनरली एक अशी टेंडन्सी असते की हे सिनियर सिटीजन्स त्यांच्या औषधं घेण्याच्या वेळा विसरतात किंवा त्याच्यासाठी रिमाइंडर सेट केले जातील. जनरली अशी परिस्थिती असते की त्यांचे मुलं, नातवंड ही दुसऱ्या देशामध्ये राहत असतात, तिथे किती वाजलेले आहेत आत्ता त्याप्रमाणे त्यांना फोन करायचा असतो किंवा व्हॉट्सॲप किंवा चॅटिंग करायचं असतं. तर यासाठी तो त्यांना रिमाइंडर सेट करून देईल, वेळा सांगेल, नेट सर्फिंग करेल काइंड ऑफ, म्हणजे त्यांना जी काही ॲडिशनल माहिती हवी असेल तर ती माहिती हा रोबो देऊ शकेल आणि त्यांच्याशी वेळोवेळी त्यांच्या गरजेनुसार संभाषण करीत राहील. कारण बेसिकली माणूस प्राणी जो आपण म्हणतो तो संभाषणप्रिय आहे. आपल्या काही गोष्टी शेअर करणं हे प्रत्येकाला आवडतं आणि त्यासाठी एक कोणीतरी जवळचा मित्र लागतो. तर ते संभाषण किंवा कॉन्व्हर्सेशन जे आहे ते हा रोबो करेल वृद्ध लोकांबरोबर आणि त्यांच्या बेस्ड ऑन their mood, म्हणजे ते आनंदी असतील तर तोही त्यांच्या आनंदात सहभागी होईल, ते दुःखी असतील तर तो प्रयत्न करेल की त्यांना त्या सिच्युएशनमधून बाहेर आणून थोडंसं त्यांची एंटरटेनमेंट करावी, काही गाणी ऐकवावीत त्यांच्या आवडीची, डान्स करून दाखवावा. तर ह्या पद्धतीचा एंटरटेनर म्हणूनही काम करेल. तर जी काही नवीन टेक्नॉलॉजी आहे तर त्याचा यूज किंवा त्याचा उपयोग हा समाजासाठी करणं या भावनेतून आम्ही हा प्रोजेक्ट डेव्हलप करतो.